नाही, हलक्यात घेण्याचा प्रश्न नाही. प्रश्न तुम्ही एक लक्षात घ्या, राजू शेट्टींच्या विरोधात आमचा उमेदवार निवडून आलेला आहे. आम्हाला तिकडे चांगला मताधिक्य मिळालं, आम्हाला लोकांचा सपोर्ट चांगला मिळालेला आहे. राहिला प्रश्न बच्चू कडूंचा, त्यांचा मतदारसंघ आणि त्यांच्या बाजूचा मतदारसंघ, हे दोन मतदारसंघ सोडले तर बच्चू कडूंचा प्रभाव ज्या प्रमाणात बच्चू कडू म्हणतायत की माझा महाराष्ट्रात प्रभाव आहे, तर तो मला वाटत नाही की तो तेवढा आहे. राहिला प्रश्न संभाजीराजांचा, कारण त्यांच्या त्या एकंदर भूमिका आणि त्याच्यानंतर त्यांनी घेतलेले निर्णय याच्याकडे बघता राजकारणासाठी महाराष्ट्रातला मतदार तेवढा सुज्ञ झालेला आहे की तो राजकारणाची मतं, समाजाची मतं आणि राजांची मतं याच्यातला फरक तो जाणतो आणि त्या हिशोबानेच मतदान होईल. त्याच्यामुळे तिसरी आघाडी त्यांनी महाशक्ती नाव देऊ द्या, नाहीतर महामहाशक्ती जरी नाव दिलं तर नाव महाशक्ती दिल्याने त्याची शक्ती तयार होत नाही. आपण फॅक्ट जर लक्षात घेतल्या तर ज्या प्रमाणात अजून कोण पक्ष यांना जॉईंट झालेले नाहीत, बच्चू कडूंचा स्वभाव बघता आणि राजू शेट्टींचा स्वभाव बघता या बाकीचे पक्ष कितपत जवळ येतील किंवा जे आलेले आहेत ते पण कितपत राहतील निवडणुकीपर्यंत एकत्र, हा सगळ्यात मोठा $1 मिलियन प्रश्न आहे. त्याच्यामुळे या आघाडीकडे किती सिरियस बघायचं हे प्रत्येकाने ठरवायचं. पण मला तरी असं वाटतं की सध्या तरी ही लोकलाइज आघाडी आहे, हिचं काही पुढचं चित्र असं काही झालेलं दिसत नाही. आणि लोकलाइज आघाडी आहे आणि त्यातल्या त्यात आता लोकांना सत्ता आलेली व्यक्ती पाहिजे की ज्याच्यामुळे त्या लोकांचा विकास होईल. आता ज्यावेळी लोकांच्या हे लक्षात येतं की बाबा यांना मतं देऊन आपल्याला सत्ता तर मिळणार नाही, त्याच्यामुळे आपला विकास लांब होईल, हे ज्यावेळी लोकांच्या लक्षात येतं त्यावेळी तुम्ही तिसऱ्या आघाडीचा प्रयोग फार पूर्वी एकदा सक्सेसफुल झालेला, पण नंतर जर महाराष्ट्रात बघितलं तर तो तिसऱ्या आघाडीचा प्रयोग सगळीकडे आता फेल झालेला आहे. जसं माने सर म्हणाले की बायपोलरची राजकारणाची पद्धत येत चाललेली आहे, त्या बायपोलरमध्ये बायपोलर आघाडी होऊ शकते. त्याच्यामुळे महाविकास आघाडी आणि महायुती.